प्रदर्शन. या प्रदर्शनामध्ये एक व्यावसायिक उपक्रम नसून व्यापारी, ब्रँड, ग्राहक यांच्यातील विश्वास अधिक दृढ करणारं एक प्रभावशाली व्यासपीठ आहे व केंद्रबिंदू आहे. विशेष अभिमानाने नमूद करावंस वाटतं, इलेक्ट्रो हे महाराष्ट्रातील एकमेव असा एक्झिबिशन व प्रदर्शन आहे, ज्यामध्ये कोणत्याही कंपनीद्वारे नव्हे तर थेट डीलर, जे सोलापुरातील तुमच्या आमच्या परिचयातील, तुमच्या आमच्या मित्रपरिवारातील असलेले आम्ही सर्व व्यापारी एकत्र येऊन ह्याचं उत्कृष्ट व्यवस्थापन करतो व ते आयोजित करतो. यामुळे प्रदर्शनाला ग्राहकांचा हित हा आम्ही प्राधान्य देतो. वेगाने बदलणाऱ्या तंत्रज्ञान युग व या ग्राहकांना योग्य निवड, योग्य किंमत आणि विश्वासार्ह सेवा देणे हे आमच्या सेडाची खरी ओळख आहे. मागील 26 वर्षापासून सातत्याने हे आम्ही समक्ष सिद्ध केलेले आहे. इलेक्ट्रो 2026 ग्राहकांना आधुनिक इलेक्ट्रॉनिक्स उत्पादने, दैनिक वापरातील होम अप्लायन्सेस, AI टेक्नॉलॉजीचे कॉम्प्युटर्स व इतर लॅपटॉप्स व व्यापारी उत्पादने, ऑफिस ऑटोमेशन उत्पादने, सोलार सोल्युशन्स, तसेच भविष्याची गरज असलेल्या AI technology related तसंच ई बाईक या ठिकाणी आम्ही ठेवलेले आहेत. हे प्रदर्शन खरेदीचा योग्य निर्णय घेण्याचे सर्वोत्तम व्यासपीठ सर्व ग्राहकांसाठी, सोलापूरकरांसाठी असणार आहे. Solapur इलेक्ट्रॉनिक्स डीलर असोसिएशन मागील अनेक वर्षापासून केवळ व्यावसायिक पुरता मर्यादित न राहता सामाजिक बांधिलकी जपत आम्ही आमच्या सभासदांसाठी आरोग्य शिबिर, त्याबरोबर शैक्षणिक मदत व वेगवेगळ्या सामाजिक काही संस्थांना सुद्धा आम्ही मदत देतोय. तर तसेच आमचे जे कर्मचारी वर्ग आहे, त्या सर्व कर्मचारी वर्गांसाठी आम्ही वेगवेगळे प्रशिक्षण, आमच्या सभासदांचे प्रशिक्षण, असे वेगवेगळे माध्यम आम्ही कायम स्वरूपात घेतो. जनजागृती उपक्रम आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून करतो. त्यातच आमच्या मूल्याची व विश्वासाची परंपरा इलेक्ट्रो 2026मध्ये सुद्धा आपणास सातत्याने दिसून येणार आहे. या भव्य उपक्रमासाठी, यशासाठी समर्पित नेतृत्व असलेली, माझ्याबरोबरशी जुडलेली आमची इलेक्ट्रो ऑर्गनायझेशन कमिटीमध्ये जे महत्त्वपूर्ण रोल निभावणारे चेअरमन म्हणून जितेंद्रजी राठी, त्यानंतर ईश्वरजी मालू, शिवप्रकाशजी चव्हाण, भूषणजी भुतडा, त्यानंतर सुयोगजी कालानी, केतनभाई शहा, खुशालजी देडिया व त्यानंतर विजयजी टेके व आमचे इतर आनंदजी यमूल जे माजी अध्यक्ष होते, या सर्व सभासदांचा, त्यानंतर अध्यक्ष, माजी अध्यक्ष व विद्यमान पदाधिकारी यांनी जी अहोरात्र मदत करतायत आणि हा इलेक्ट्रो सोलापूरकरांसाठी व सोलापुराच्या आजूबाजूच्या काही जिल्ह्यांसाठी त्याचा उपयोग व्हावा व त्याचा महत्त्वपूर्ण सहभाग व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
या स्टॉलची त्याच्यातले उपकरणं किती, 105 इंच TV आहे कुठं आहे किंवा सर्वात मोठा फ्रीज कुठं आहे, त्याची माहिती मोबाईलवर मिळेल. हे AI technology through आपण केलेलं आहे. इवन दो जे पुण्यात किंवा बाहेर मुंबईला किंवा परदेशात ज्यांची मुलं आहेत, त्यांना सुद्धा बसून इलेक्ट्रो बघायला मिळेल. हे एक नवीन आपण यावर्षी AI technology आणलेली आहे इलेक्ट्रोमध्ये. द सालाबाद प्रमाणे आपण स्वच्छता तेवढीच मेंटेन करतो. पाण्याची सोय प्रत्येक कस्टमरसाठी तिथं असती, व्हीलचेअरची सोय असती आणि जे जे शक्य आहे ते आपण एक फूड स्टॉल, यावर्षी फूड स्टॉल सुद्धा आम्ही एक वेगळ्या स्वरूपात आणलेत की डोम सिस्टीममध्ये फूड फूड स्टॉल करतोय आपण. त्याच्यामुळं एक अट्रॅक्शन जे आहे ते सोलापूरकरांना एक वेगळं अट्रॅक्शन यावर्षी बघायला मिळेल. दरवर्षी म्हणजे आपण जर तुम्ही बघितलं असेल, सातत्याने आम्ही बदल घडवत आणतोय. जर्मन टेंटमध्ये आता इलेक्ट्रो बनवतोय. अगोदर नॉर्मल टेंटमध्ये होते, आता जर्मन टेंटमध्ये भरवतोय आपण इलेक्ट्रो. तर अशी इलेक्ट्रोची परंपरा जी आहे ती दरवर्षी काही ना काही नवीन देण्यासाठी, सोलापूरकरांना एका छताखाली सगळं पाहायला मिळावं आणि कम्फर्टेबल पाहायला मिळावं, हे आमचा उद्देश असतो. आणि त्याच्यासाठी मागचे महिना दीड महिना आम्ही काम करत असतो. प्रत्येक वेंडरशी चर्चा, त्यांच्याबरोबर डिस्कशन करत असतो आणि जेवढं चांगलं चांगलं बनवता येईल ते त्याचा प्रयत्न करत असतो. धन्यवाद. अजून कोणाला काय प्रश्न?
एकाच छताखाली सगळे ब्रँड एकाच वेळी तुम्हाला त्या ठिकाणी पाहता मिळतील. जवळपास 50 लिटरपासून ते 500 लिटरचे रेफ्रिजरेटर्स एकाच ब्रँड खाली या ठिकाणी पाहता येतील. सगळे मायक्रो निरनिराळे तुम्हाला पाहता येईल. सगळे चिमणी हब या ठिकाणी पाहता येतील. हे जर आज जर एखाद्या कस्टमरला हे सगळे ब्रँड बघायचं झालं तर एक महिना लागतो, पण ह्या इलेक्ट्रोच्या एक्झिबिशनमध्ये तो या ठिकाणी पूर्णपणे चॉईस करू शकतो. आणखीन महत्त्वाचं म्हणजे त्यामध्ये प्रत्यक्ष आमच्या स्टॉल धारकांना आमच्या त्या ठिकाणी एक्झिबिशनमध्ये सेल होतो जातो, त्यापेक्षा अप्रत्यक्ष रोजगार या इलेक्ट्रोमध्ये भरपूर मिळतो. अप्रत्यक्ष रोजगारमध्ये मंडपवाल्यांचं त्या ठिकाणी रोजगार मिळतो. अनेक कर्मचारी त्या ठिकाणी काम करतात. बोर्ड, बॅनर, प्लायवूड अनेक प्रकारचे त्या ठिकाणी जोडलेले आहेत. या इलेक्ट्रोमध्ये फक्त स्टॉल होल्डरचा तर फायदा असेलच, पण अप्रत्यक्षरित्या जो रोजगार मिळतो तो सोलापूरच्या इकॉनॉमिकमध्ये भरपूर फरक या ठिकाणी मिळेल तुम्हाला. प्लस जवळपास 500 MBA मुलं या आमच्या इलेक्ट्रोमध्ये ते ट्रेनिंग घेण्यासाठी येतात. 500 मुलं, जवळपास 10 कॉलेजचे कॉलेज आम्हाला अप्रोच होतात आणि प्रत्येक कॉलेजचे विद्यार्थ्यांना असं वाटतो की मी इलेक्ट्रोमध्ये जाऊन त्या ठिकाणी ट्रेनिंग घ्यायला पाहिजे. असा हा जो इलेक्ट्रो आहे, आता ईश्वरने सांगितल्याप्रमाणे आमचा इलेक्ट्रो हा सगळ्यात मोठा, दिवाळीपेक्षा जास्त लोकांचं या ठिकाणी थांबलेलं असतात. आणखीन महत्त्वाचं म्हणजे आज ऑनलाईन चालू आहे, मॉडेल ट्रेल चालू आहे, जसं क्रोमा आहे, जसं रिलायन्स आहेत. आम्ही ह्या पत्रकार परिषदच्या सगळ्या बंधूंना आम्ही एक विनंती करतो की क्रोमा, हे रिलायन्स, हे ऑनलाईन, हे सगळे मोठे लोक आहेत, पण आपल्या सोलापूरचे रिटेलरना या सोलापूरच्या लोकांनी प्रतिसाद द्यायला पाहिजे. आज जे लहान दुकानदार आहेत, आज त्यांचं सगळं पूर्णपणे त्यांचं घर त्या ठिकाणी अवलंबून असतात, त्यांचे कर्मचारी त्या ठिकाणी असतात. क्रोमामध्ये त्यांची चेन आहे, त्यांच्यामध्ये मिळालं, त्यांना घेतलं नाही घेतलं काय फरक पडत नाही, रिलायन्सला काय फरक पडत नाही. पण रिटेलरला जर सोलापूरच्या लोकांनी प्रतिसाद केला, त्यांचं इन्कम वाढेल, त्यांचं पूर्ण आगे पुढे काही चालू होऊ शकेल. तर मॅक्झिमम solapur लोकांनी रिटेलर लोकांना त्यांनी त्या ठिकाणी मदत करायला पाहिजे, जेणेकरून त्यांची विकासामध्ये, त्यांच्या इकॉनॉमीमध्ये या ठिकाणी त्यांची मदत होऊ शकतो. तर तुम्हाला.